नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे बिलकुल स्पेशल अशी विदर्भातील गावरान रेसिपी दही पुऱ्या. त्यासाठी मी घेतलं आहे 1 वाटी दही, 1 वाटी गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक, 1 वाटी मैदा, 1 वाटी साखर, थोडे बदाम आणि पिस्ता. चला पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतलं एक भांडं, त्यात घेतलं आहे मी 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा. यात टाकूया आपण चवीसाठी थोडे मीठ, चवीसाठी थोडे मीठ टाकायचे आपल्याला. आणि यात टाकायचे आहे थोडं खायचं तेल. याला आपल्याला दह्याने मळून घ्यायचं आहे. आपण ते तेल व मीठ एकत्र केलं आहे. आता आपण थोडं थोडं टाकून दही भिजवायचं आहे. याचं छान डो करून घ्यायचं आहे. कारण मी ताजं आणि फ्रेश दही घेतलं आहे, बिलकुल फिक्कं दही आहे, आंबट नाही आहे खूप. यात लागणार आपल्याला थोडं पाणी. हे बघा, आपला डो तयार झाला आहे. छान कडक असं आपण एकत्र करून घेतलं आहे सारण सगळं. आपण जशी पुरीला भिजवतो कणिक तसं तसं आपल्याला भिजवून ठेवायचं आहे घट्ट असं. आपण घेतलं आहे एक पॉलिथिन, त्यात हा उंडा 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे आपल्याला. छान मुरू द्यायचं आहे. याला झाकून ठेवून देऊया, याला मुरू देऊया. हे बघा, आपण घेऊया यात 1 वाटी साखर, याची चाचणी करायची आहे. यात घेऊया आपण अर्धी वाटी पाणी. तर चला याला गॅसवर ठेवून देऊया. याची एक तार पाक करून घेऊया. गॅस पेटवून घेऊया, याची चाचणी होऊ देऊया. आपला पाक होईस्तोवर आपण इकडे पुऱ्या तळून घेऊया. इकडे आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल तापेस्तोवर आपण पुऱ्या लाटून घेऊया. हे बघा, 10 मिनटं झाले, आपलं कणिक छान मुरलं आहे. हे बघा, छान मुरलं आहे कणिक. छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेऊया. हे बघा, पेढ्याच्या आकाराचे.
या प्रकारे सर्व गोळे तयार करून घेऊया. आपण घेतलाय झारा, त्याला लावून घेऊया थोडं तेल, थोडं डिझाईन बनवूया. याला छान दाबूया, लाटायची गरज नाही, पटापट अशी आपली पुरी दबल्या जाईल. हे बघा, छान अशी पुरी झाली आहे तयार. हे बघा, छान असे याच्यातून हे निघालं आहे पीठ आपलं. आणि याला लावायचं आहे आपल्याला थोडा कलर. मी घेतला एक कापूस व फूड कलर घेतला आहे, रेड कलर घेतला आहे. याला थोडंसं लावून घेऊया. ही पुरी काढून घेऊया. हे बघा, याला छान असं उचलून घ्यायचं. हे बघा, मस्त अशी निघाली आहे. तर चला, आपलं तेल तापलं असेल, आपण तळून बघूया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. चला आपण पुरी टाकून घेऊया, त्यात तळून घेऊया. हे बघा, छान अशी टम्म फुगली आहे आपली पुरी. पलटून घेऊया. बघा, छान अशी पुरी झाली आहे तयार. याच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. परत एकदा तेल लावूया. यावर आपण उंडा ठेवूया, याला दाबत नेऊया. याला थोडं थोडं लावूया, याला काढून तळून घेऊया. हे बघा, टाकले तेलात, छान तळून घेऊया. बघा, छान फुलले आहेत पुऱ्या. तर चला आपण पाक बघूया आपला झाला का. हे बघा, आपला पाक छान झालाय. हे बघा, हे बघा, छान असे तार तुटताय. आपण गॅस बंद करून देऊया. यात ह्या पुऱ्या टाकूया.
या पाक खायला फार छान लागतात. काढून घ्यायची. हे बघा, मस्त अशी पुरी झाली आपली. याच प्रकारे सर्व पुऱ्या करून घेऊया आपण. हे बघा, आपल्या सर्व दही पुऱ्या तयार झाल्या आहे. तर चला याला आपण डेकोरेट करूया थोडं. आपण घेतले होते काजू आणि पिस्ता, बदाम आणि पिस्ता, यावर थोडं थोडं टाकूया. याची चव फार छान लागते. तर आपल्या दहीपुऱ्या पूर्ण तयार आहे. आणि हे बघा, आपण तोडून बघूया किती मस्त झाली आपली दहीपुरी. हे बघा, सॉफ्ट आहे बिलकुल, यम्मी अशी झाली आहे. आतून पण पूर्ण पोकळ झाली आहे. हे बघा, पटकन तुटणारी आहे. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.